मी पळून जाणारा माणूस नाही. मी या पराभवाची जबाबदारी घेतो. भाजप पुन्हा जनतेत जाऊन नव्या जोमानं काम करेल. Loksabha निवडणुकीतील भाजपच्या कामगिरीची सर्वस्वी जबाबदारी ही माझी आहे. त्यानुसार माझी राजीनामा देण्याची तयारी आहे. पक्षाच्या ज्येष्ठ नेत्यांनी माझा राजीनामा स्वीकारावा आणि मला पूर्ण वेळ विधानसभेसाठी झोकून काम करण्याची संधी द्यावी. हे विधान आहे राज्याचे उपमुख्यमंत्री आणि महाराष्ट्र भाजपचे सर्वेसर्वा Devendra Fadnavis यांचं. महाराष्ट्रात भाजपच्या झालेल्या दणदणीत पराभवानंतर ते या पराभवाची जबाबदारी घेतील इथपर्यंत ठीक होतं, पण त्यानंतर सत्ता कायम राहील मात्र आपण सत्तेतनं बाहेर पडून पक्षाचं काम करणार असं त्यांचं विधान हे आश्चर्यकारक होतं. फडणवीसांना राजीनामा देऊन नेमकं काय करायचंय? फडणवीसांचं राजकारण संपलेलं आहे की हे फडणवीसांचं व्हर्जन थ्री पॉइंट ओ असेल, समजून घेऊयात या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय बोलभिडू. फडणवीसांनी केलेल्या राजीनाम्याच्या विधानात नेमके कोणते राजकीय अर्थ आहेत हे समजून घेण्यासाठी आपल्याला फडणवीसांच्या राजकारणाचे पहिली दोन व्हर्जन जी आहेत ती समजून घ्यायला पाहिजेत. फडणवीसांच्या राजकारणाचं पहिलं व्हर्जन संपलं ते दोन हजार एकोणीस सालच्या पहाटेच्या शपथविधीवेळी. पण त्यापूर्वी त्यांचं पहिलं व्हर्जन कसं होतं तर विरोधी पक्षात राहून लोकांसाठी आक्रमक भूमिका घेणारं नेतृत्व, एक अभ्यासी नेतृत्व. या आधारावरतीच फडणवीस धक्कादायकपणे महाराष्ट्राचे चौदाला मुख्यमंत्री झाले. खडसेंसारख्या ज्येष्ठ नेतृत्वाला फडणवीसांच्या नेतृत्वामध्ये काम करावं लागलं. अर्थात दोन हजार चौदा ते एकोणीस ही फडणवीसांची राजकीय कारकीर्द अभ्यासू, सर्वसमावेशक नेतृत्व दाखवणारी होती. या काळात म्हणजे मुख्यमंत्री पदाच्या काळात देवेंद्र फडणवीसांनी समृद्धी महामार्गासारखे मेगा प्रोजेक्ट्स आणले. जलयुक्त शिवार सारख्या ग्रामीण महाराष्ट्राला आवश्यक ठरतील अशा योजना आणल्या. फडणवीसांच्या या राजकारणात दुस्वास कमी आणि नव्याने काहीतरी करून दाखवण्याची धमक जास्त होती. पण हे सगळं राजकारण मुख्यमंत्री पदाच्या शेवटच्या काही काळात मात्र बदलायला लागलं. फडणवीसांची पहिली भाषणं शांत आणि संयमित असायची, पण दोन हजार सोळा सतरा नंतरच्या काळात त्यांच्या भाषणाची शैली सुद्धा बदलली. अधिक आक्रमक आणि अधिक आवाज वाढवून फडणवीस बोलायला लागले. सत्तेच्या असुरक्षिततेत फडणवीसांनी कर्तृत्ववान माणसांपेक्षा विश्वासू माणसं हेरायला सुरुवात केली. कदाचित याच कारणातनं नवीन नेतृत्व तयार न करता स्वतःच्या पीएंना फडणवीसांनी आमदार केलं. कारण एकच, माणसं सोडून जाऊ नयेत. पण या शैलीत फडणवीसांनी एक महत्वाची गोष्ट गमावली, ती म्हणजे राजकारणात फक्त विश्वासू असण्याचा निकष लागू होत नाही, तर माणसं कर्तृत्ववान सुद्धा असावी लागतात. असो तर याचा फायनल रिझल्ट लागला तो पहाटेच्या शपथविधीमध्ये.
फडणवीसांच्या राजकारणाचं पहिलं वर्जन ते यशवंतरावांपासून शरद पवार आणि विलासरावांपासून पृथ्वीराज चव्हाणांचं राजकारण पाहणाऱ्यांना ते सुखावणारं होतं. राजकारणाच्या ठिकाणी राजकारण आणि एक विजन. पण हे सगळं गडबडलं ते पहाटेच्या शपथविधीत. एकशे पाच आमदार निवडून आणून सुद्धा उद्धव ठाकरेंनी साथ सोडल्यानं फडणवीसांना विरोधात बसायला लागलं असतं. फडणवीसांच्या मागे सहानुभूती तयार होणं शक्य होतं, पण उद्धव ठाकरेंची मागणी ही मुख्यमंत्री पदाची होती. ती व्यक्तिगत महत्वाकांक्षेमुळे मान्य केली नाही हे नरेटिव्ह तयार झालं. त्याला आधार मिळाला तो पहाटेच्या शपथविधीमुळे, कारण फडणवीसांना वैचारिक तडजोडी करण्यात काहीच अडचण नाही. मुख्यमंत्री पदासाठी ते कोणासोबतही जाऊ शकतात हे पहाटेच्या शपथविधीत दिसून आलं आणि सत्तेची महत्वाकांक्षा असणारा राजकारणी असं फडणवीसांचं दुसरं व्हर्जन या दिवसापासून पुढे यायला लागलं. पहाटेचा शपथविधी फसल्यानंतर दरम्यानच्या काळात फडणवीस विरोधी पक्षनेते झाले. एक साथ तीन तीन पक्षांना अंगावर घ्यायला लागले, पण नवीन नेतृत्व तयार करण्याचा समंजसपणा न दाखवता ते पक्ष फोडून माणसं हेरणं आणि विश्वासू माणसांनाच बळ देणं यापुरतेच मर्यादित होऊन गेले. फोडाफोडीचं राजकारण तर शरद पवारांनी सुद्धा केलंय, ही वस्तुस्थिती आहे. पण पवारांनी कधीच राजकारणात फोडाफोडीचं राजकारण करणारा नेता ही आपली प्रतिमा होऊन दिली नाही. फडणवीसांनी मात्र ही प्रतिमा त्यांना टाळता आली नाही. त्याचं महत्वाचं कारण म्हणजे क्रेडिट. जेव्हा उपमुख्यमंत्री म्हणून काम करण्याची जबाबदारी घेण्याची वेळ फडणवीसांवर आली तेव्हा शिवसेना आपणच फोडली आहे हे नरेटिव्ह फडणवीसांनीच तयार केलं. त्यामुळे सत्तेसाठी वाटेल ते करणारी व्यक्ती म्हणूनच फडणवीसांची प्रतिमा महाराष्ट्रात आणि देशभरात तयार झाली. पुढे राष्ट्रवादी फुटली, त्यानंतर सुद्धा दोन दोन पक्ष फोडून मी पुन्हा आलो अशा आशयाचं विधान फडणवीसांनी केलं. आणि फडणवीसांचं हे दुसरं व्हर्जन सत्तेची महत्वाकांक्षा असणारा व्यक्ती इतका पुरतच मर्यादित आहे असं बोललं जाऊ लागलं. दोन हजार एकोणीसच्या फडणवीसांनी विजन, आधारभूत कामं याबाबत किती चर्चा केल्या आणि पक्षफूट, ठाकरे, सत्ता याबाबत किती चर्चा केल्या हे पाहिल्यानंतरच या दोन्ही व्हर्जन मधला फरक आपल्याला लक्षात येऊ शकतो. असो, तर आता या सत्तेच्या महत्वाकांक्षेतनं फडणवीसांनी व्हर्जन थ्री पॉईंट ओ ची तयारी केली आहे का, की देवेंद्र फडणवीस संपलेत, राजीनामा बाहेर काढून फडणवीस नेमकं काय काय करून पाहतायत ते समजून घेऊयात. तर आता राजीनाम्याचं अस्त्र बाहेर काढून देवेंद्र फडणवीस पहिली खेळी करतायत ती म्हणजे सहानुभूती गोळा करण्याची. कुठेतरी सत्तेची महत्वाकांक्षा असणारा राजकारणी ही इमेज फडणवीसांचा घात करतीये हे कदाचित फडणवीसांना जाणवायला लागलं असेल. त्याचसोबत ठाकरे पवारांना मिळालेली सहानुभूती यामुळे फडणवीस आज आरोपीच्या पिंजऱ्यात उभे आहेत.
अशा वेळी मूळ मोटो बाजूला सारणं ही फडणवीसांची खेळी असू शकते. म्हणजे ज्या सत्तेसाठी मी पक्ष फोडलाय असं सांगितलं जातं त्याच गोष्टीचा स्वीकार मी करत नसेल तर फडणवीस आरोपीच्या पिंजऱ्यातनं बाजूला जाऊ शकतात. यातनं देवेंद्र फडणवीस किमान ऍक्सेप्टन्स मिळवण्याचा प्रयत्न करतायत असं आपल्याला म्हणता येईल. सत्तेतनं बाजूला झाले तर फडणवीसांना सगळ्यात महत्वाची गोष्ट हीच सांगता येईल की मी सत्ता मिळावीच यासाठी काम करत नाही. सगळ्यात जास्त आमदार निवडून आणणारा व्यक्ती पदाची अपेक्षा ठेवत नाही असं नेरेटिव्ह सेट करण्यात फडणवीसांना जर यश आलं तरच फडणवीसांच्या मागे सुद्धा सहानुभूती तयार होऊ शकते. ती तयार करण्याचा प्रयत्न म्हणूनच फडणवीसांच्या राजीनाम्याच्या अस्त्राकडे सध्या पाहिलं जाऊ शकतं. पण त्याचा नेमका किती फायदा होणार हे आपल्याला आगामी काळात लक्षात येईलच. आता राजीनाम्याचं अस्त्र बाहेर काढून देवेंद्र फडणवीस दुसरी खेळी करतायत ती म्हणजे सत्ताधारी म्हणून होणारा राग ट्रान्सफर करणं. मराठा आरक्षणाच्या विषयात फडणवीस विलन झाले. हे राजकीय खेळी फडणवीसांच्या मागे ओबीसी वोट बँक बांधणारी न ठरता त्यांना राजकारणात अस्पृश्य ठरवण्यापर्यंत गेली. अर्थात आपण असं बोलतोय त्याचं कारण म्हणजे फडणवीसांना बीडमध्ये जाऊन भाषणं करता आली नाहीत. एखाद्या भागामध्ये आपण येऊ नये नाहीतर लोकांच्या किंवा एखाद्या समाजाच्या विरोधाचं कारण ठरू शकतो. ही खेळी फडणवीसांना राजकारणात परवडणारी नाहीये. महाराष्ट्रातल्या मुख्यधारेतल्या मराठा समाजातनं वजाबाकी होणं ही कोणत्याच प्रकारची बेरीज ठरू शकत नाही. खरं तर राज्याचे मुख्यमंत्री आहेत एकनाथ शिंदे, पण याच शिंदेंनी मराठा आरक्षणाची धग असणाऱ्या संभाजीनगरमधनं आपली जागा निवडून आणली. पण त्याचवेळी भाजपचे अनेक उमेदवार हे मराठा आरक्षणाच्या विषयावरनं पडलेत. अर्थात मराठा आरक्षणाबाबतीतला रोष हा सत्ताधारी आणि मुख्यमंत्री म्हणून शिंदेकडे शिफ्ट होण्याऐवजी तो फडणवीसांकडे शिफ्ट झाला. शरद पवारांच्या बाबतीत देखील अजित पवारांवर रोष हा अधिकाधिक शिफ्ट होण्यापेक्षा तो फडणवीसांकडे होताना दिसतो. पण अशावेळी सत्तेत नसलो तरी सत्ताधारी असण्याचा जो काही रोष निर्माण होतोय तो अजित पवार आणि एकनाथ शिंदेकडे शिफ्ट केला जाऊ शकतो. आता हा रोष ट्रान्सफर करण्याची खेळीच देवेंद्र फडणवीस राजीनामा अस्त्र बाहेर काढून खेळतायत असं आपल्याला म्हणता येतं. राजीनाम्याचं अस्त्र बाहेर काढून देवेंद्र फडणवीस खेळत असणारी तिसरी खेळी आहे ती म्हणजे विक्टीम कार्ड टाकण्याची. सुरुवातीला आपण बोललो त्याप्रमाणे देवेंद्र फडणवीस हे सध्या आरोपीच्या पिंजऱ्यात आहेत. अशा वेळी खरा अन्याय हा आपल्यावरतीच झालाय हे नरेटिव्ह बिल्ड करणं फडणवीसांच्या राजकारणाची गरज असणार आहे. ही खेळी ते सत्तेतनं बाहेर जाऊनच खेळू शकतात. जोपर्यंत फडणवीसांसोबत सत्ता आहे तोपर्यंत फडणवीसांवर अन्याय झालाय हे नरेटिव्ह सेट होऊ शकत नाही. उद्या फडणवीस बाहेर पडलेच तर सगळ्यात पहिली गोष्ट होऊ शकते ती म्हणजे भाजप समर्थक हे अजित पवार आणि एकनाथ शिंदेच्या विरोधात आक्रमक होत फडणवीसांच्या सोबत अधिक ताकदीनं उभा राहू शकतात.
भाजपचे जे मूळ वोटर आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचायचं असेल तर विक्टीम कार्ड खेळण्याची खेळी फडणवीसांना खेळावीच लागतीये. आता या सगळ्यातनं फडणवीसांना नेमकं काय करायचंय तर आपल्या राजकीय कारकिर्दीचं तिसरं व्हर्जन सुरू करायचंय. एक प्रकारे फडणवीसांना आणि भाजपला रिजेक्ट करण्याचं धोरण जे महाराष्ट्राच्या राजकारणात झाले त्यातनं बाहेर पडण्यासाठीच फडणवीसांनी राजीनाम्याचं अस्त्र हे बाहेर काढणं गरजेचं ठरतं आणि फडणवीसांनी तोच डाव खेळलेला दिसतोय. तुम्हाला काय वाटतं, फडणवीसांचं हे राजीनामा अस्त्र खरंच त्यांना आगामी काळात फायद्याचं ठरेल का, की हा डाव सुद्धा त्यांच्यावरती बुमरँग होईल? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी, Loksabha निवडणुकांचं विश्लेषण पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला निश्चितपणे सबस्क्राईब करा.